News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
नमस्कार, न्यूज ट्वेंटी फोर घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे. शहरातील गजराजनगर फाटा नगर मनमाड रोड येथून मोटरसायकलची चोरी करणाऱ्या गुन्हेगारास एम I D C पोलिसांनी चोरीस गेलेल्या मोटरसायकलसह ताब्यात घेतलंय. मिळालेल्या माहितीनुसार सागर सुरेश पाटोळे याची स्प्लेंडर मोटरसायकल चोरी गेल्याची फिर्याद त्यांनी M I D C police ठाण्यामध्ये दाखल केली होती. त्यानंतर या गुन्ह्याचा तपास करत असताना सह पोलीस निरीक्षक माणिक चौधरी यांना गोपनीय माहिती मिळाली की हा गुन्हा आरोपी मधुकर ससे यांनी केलेला आहे. त्यानुसार सहपोलीस निरीक्षक माणिक चौधरी यांनी M I D C police स्टेशनचं पथक तयार करून मधुकर ससे याला शिताफीनं पकडलंय. तर त्याच्याकडे विचारपूस केली असता त्याने हा गुन्हा केल्याचं कबूल केलंय. तसेच आरोपीकडून गुन्ह्यात चोरी गेलेली स्प्लेंडर मोटरसायकल देखील जप्त करण्यात आली आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी संपत भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली एम I D C पोलिसांनी केली आहे. प्रतिनिधी स्वामी गोसावी, news twenty four ghadamodi, Ahmednagar.
अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि पाहत रहा news twenty four घडामोडी.